नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
9:30 वाजल्यापासून होऊ घातलेल्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यात काँग्रेसच्या विचाराची कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज सकाळपासून जत तालुक्याचे तालुका अध्यक्ष महादेव पाटील साहेब, आमचे जिल्ह्याचे नेते आणि आमचे प्रदेश काँग्रेसचे सदस्य अप्पाराय बिराजदार, माजी सभापती बाबासाहेब तात्या कोड, त्याचप्रमाणे आमचे रामपूरचे सरपंच पवारसाहेब यांच्या माध्यमातून आज इच्छुकांच्या मुलाखती झाल्या आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात जत नगरी परिषद ही काँग्रेसच्या विचाराची राहिली पाहिजे. काँग्रेसने आत्ता ज्या काँग्रेसच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विधानसभेचा उमेदवार, त्याचबरोबर जत नगर परिषदेची काँग्रेसची सत्तेच्या माध्यमातून या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आज जत शहरातली इच्छुक उमेदवारांची आज मुलाखती झाल्या. त्याचबरोबर मुलाखतीत जे काही उमेदवार मागणी केली त्यांचीसुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कार्यकाल गेला बघून किंवा त्यांनी केलेले सामाजिक कार्य, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेलं काम या विचारातनं येणाऱ्या काळात काँग्रेसचे उमेदवार या निमित्तानं ठरवले जातील. आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर मित्रपक्षांनी असा एखादा प्रस्ताव जर ठेवला युतीचा तर निश्चितपणानं आम्ही त्याचा विचार करण्यास आम्ही तयार आहोत. आणि जी काही परिस्थिती या जत शहरातली आहे त्या पद्धतीनं जो उमेदवार निवडून येईल, विनिंग होईल, अशाच पद्धतीनं या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल, अशी या ठिकाणी या सगळ्याच उमेदवारांची त्याचबरोबर चाचपणी झालेली आहे.
राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्याशी काय चर्चा झाली या संदर्भात?
या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस किंवा महायुतीच्या माध्यमातून जो काही प्रस्ताव येईल तिथं निश्चितपणाने आम्ही विचार करण्यास तयार आहोत. जरी प्रदेश काँग्रेसनं आम्हाला ज्या त्या पातळीवर निर्णय तुम्ही घ्यावेत असे सांगितले जरी असले तरी एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या निमित्तानं विचार करायला तयार आहोत. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवार गटाचे नेते सन्माननीय जयंत पाटील साहेब यांच्याबरोबरही येणाऱ्या काळात चर्चा होईल. जे काही या जिल्ह्यात किंवा बऱ्याच ठिकाणी युतीचा प्रस्ताव या निमित्तानं चर्चेला सुरुवात झालेली आहे. ज्याच्या ताकदीप्रमाणे या ठिकाणी उमेदवार दिले जातील आणि त्या पद्धतीनं या सांगली जिल्ह्यात महायुतीची सत्ता, महाविकास आघाडीची सत्ता राहण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं राहील.
महाविकास आघाडी सोडून आणखीन काही पक्ष आहेत जतमध्ये, ते सुद्धा तुमच्या काही संपर्कात आहेत का किंवा तुमच्याबरोबर येणार आहेत का?
काही महाविकास आघाडीचे सदस्य गट सोडून काही ठिकाणी आमच्याबरोबर यायला तयार आहेत. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर रासप पक्ष आमच्याबरोबर तयार आहे. त्याचबरोबर उबाठा गट बी आमच्याबरोबर तयार आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळात त्यांचाही योग्य तो विचार करून, त्यांचा मानसन्मान करून, त्या पद्धतीनं त्यांना मानाचा स्थान देऊन या ठिकाणी जत नगर परिषदेची आणि जिल्ह्यातली जी काही सत्ता आहे, नगर परिषद असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, महानगरपालिका असू दे, या निमित्तानं एकत्रित येऊन महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी कायम राहील असे प्रयत्न या निमित्तानं केला जाईल.